Chidambar नमस्तेस्तु चिंतितार्थ प्रदायिने <clears throat> औदुंबर सदावासा Chidambar नमोस्तुते. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. जय Chidambar. सर्व सार जे आहे, निजसार आहे, ते एका नामात दडलेलं आहे असं राजारामजी महाराज या अभंगातून आपल्याला बोध करतायत. मनाला सांगतात की तू व्यर्थ खटाटोप करू नकोस. वेदांत, ते वेद, शास्त्र, पुराण, उपनिषद ह्या सगळ्या आपल्यासाठी नाही आहेत, सामान्य जनांसाठी. सामान्य आपल्यासाठी, आपण प्रापंचिक सामान्य लोकांसाठी एक नामस्मरण जे आहे ते नामस्मरण केल्याने आपल्याला तो भवसागरातून, पैल तीरातून सहज आणि सोपे रीतीने घेऊन जातो परमात्मा. तो Chidambar स्वामी एक त्याचं नाम घेतलं की तो सगळं काही आपल्याला गूढार्थ समजावून सांगण्याची ताकद त्या नामात एवढा दडलेला आहे, ते आपल्याला मनाला बोध करतात. इतर खटाटोप सोडून द्या, हे वाचायचंय, ते वाचायचंय, हे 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 वाचून घ्यायचंय, हा शब्द पांडित्य मिळवायचं आहे, ह्या सगळं सोडून एक नामस्मरण धरा. एक नाम घेता घेता आपण पैल तीरावर जाऊ आणि तो सहज, सोपा आणि फुकाचा मार्ग आहे, त्याला काहीही खर्च करावा लागत नाही आपल्याला. काय सांगतात राजारामजी महाराज? सार Chidambar नाम ऐका सांगतो हे वर्म, निज ज्ञानाचे हे बीज पाहता स्वरूप हे निज, गुह्य हाता येते साचे एक नाम घेता वाचे, मुख्य वेदांताचे सार दास म्हणे Chidambar. बघा काय सांगतात मनाला, ह्या गोष्टीचा सारखं चिंतन केलं पाहिजे. काय इतर जे काही आपण करतोय ते सगळं वायफळ आणि व्यर्थ आहे. एक नाम धरलं की ते नाम सगळं काही तत्व त्याच्यात दडलेलं आहे असं राजारामजी म्हणतात. एक Chidambar नामामध्ये सर्व सर्व काही दडलेलं आहे. नाम घेत गेलो तर तो ज्ञान, भक्ती, वैराग्य सगळं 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 काही ओतून वाहू लागणार आहे आपल्या जीवनात असं ते सांगतात. काय सांगतात? सार Chidambar नाम ऐका सांगतो हे वर्म. वर्म म्हणजे काय? म्हणजे मुख्य माहिती. मुख्य माहिती म्हणजे एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतोय मी. काय की एक Chidambar नाम जे आहे तो सगळ्या सारांचा निजसार आहे. सार म्हणजे निचोड. जसं ज्या प्रकारे आपण आंब्याचा रस करून पूर्णतः तो सगळं काही रस निघेपर्यंत आपण त्याला रस काढतो त्या आंब्याचा, तसंच सर्व काही वेदांताचा, उपनिषदचा, भागवत, भगवद्गीता सगळ्यांचा सार एक Chidambar नाम आहे. तो नाम तुम्ही घ्या, कारण त्या नामाचा अनुभव मी घेतलेला आहे. तो नामाचा परमानंद काय आहे, ती ब्रह्मानंद स्थिती काय आहे, मी अनुभवलेला आहे असं राजारामजी महाराज सांगतात. म्हणून ही महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय, पटवून देतोय की निज ज्ञानाचे हे बीज, नाम हे Chidambar नाम हे निज ज्ञानाचे बीज आहे. काय आहे तर ते खरं ज्ञान की सर्व काही सत्ताधीश तो परमात्मा आहे, आपण फक्त बाहुली आहोत आणि हा खेळ जो मांडलेला आहे ज्यांनी, त्याच्या अधीन आपण आहोत, त्याच्या इच्छेने आपला संसार हा प्रारब्ध चालू आहे. म्हणून प्रारब्ध आणि सगळा संसार त्याच्या इच्छेवरती सोपवून एक नाम घेत आपण एकांतात बसावे, हा ज्ञान आहे. निज ज्ञानाचे बीज हाच ज्ञान आहे. आणि आज जर ते सगळं जे काही नाम घेता घेता जर आपल्याला वेदांत समजून घ्यायचं आहे तर तेही ते त्याच्या कृपेने, त्याच्या कृपाप्रसादाने तोही मिळून जाईल आपल्याला. पाहता स्वरूप हे निज स्वरूप काय आहे आता? नामातच, नामातच त्याचं स्वरूप आहे, नामातच सगुण रूप आहे, नामच सगुण रूप आहे. अवतार जरी संपला तर नाम <coughs> फक्त उरतो, शिल्लक राहतो तो नाम, आणि नाम म्हणून सनातन आहे. तो एक नाम घेत गेलो, मी आहे, मी आधी होतो, आता आहे आणि मी गेल्यावर सुद्धा नाम राहणार आहे, असं भागवतमध्ये सांगतात. काय म्हणून की आदी मध्य अंत्य रहित आहे तो परमात्मा, म्हणून तो नाम सनातन आहे. तो आधी होता, आताही राहणार आहे, आम्ही गेल्यावर सुद्धा तो नाम राहणार आहे. म्हणजे शाश्वत कोण आहे तर तो परमात्मा शाश्वत आहे, त्याचा नाम शाश्वत आहे, तो सगुण रूपात नेहमी राहणारा आहे. गुह्य हाता येते साचे, माझ्या हातात ते गुह्य गूढार्थ हातात आलेला आहे की एक नाम घेतल्याने परमात्मा आपल्या सगळ्याला सगळ्या गोष्टींचा उघड करून देतो आणि आपला भ्रम निरसन करतो. एक नाम घेता वाचे, वाचेने नाम घेत गेलो तर सर्व काही बंधनातून आपल्याला हा प्रपंच काय आणि भवरोग काय म्हणा ह्याच्यातून सुटका असा देतो आपल्याला की नामाची महिमा तो नाम घेतल्यावरच आपल्याला कळणार आहे. ज्या प्रकारे मुंगी गूळ जिथे असेल तिथे मुंग्या जाऊन चिटकतात, तसं नाम जिथे असेल तिथे संत सद्गुरू सत्पुरुष येऊन चिटकतात. म्हणजे तो गूढार्थ, तो ज्ञान तुम्हाला ते मिळवून देतील.
मुख्य वेदांताचे सार दास म्हणे Chidambar. सर्व वेद जे काही चार वेद आहेत, ऋग, यजुर, साम आणि अथर्ववेद, या वेदांचा जे काही सार आहे, निचोड आहे आपण म्हणतो, एसेन्स म्हणतो, तो सर्व काही एका नामात दडलेला आहे. कसं आपल्या सागरात तळाशी तो संथ वाहत असतो, संथ असतो, म्हणजे तिथे काहीही हे नसतात, संथ म्हणजे शांत असतो. त्याप्रमाणे हा Chidambar नाम घेतल्यावरती आपल्या आतमधल्या सगळ्या वासना जे आहे त्या सगळ्या वासनांचा उच्चाटन होऊन जाईल. उच्चाटन होऊन तिथे तो संथ होणार, तो मन संथ होणार. कुठे? स्वामीत, Chidambar नामात तो संथ होऊन जाणार आणि तिथे काहीही नाहीये तेव्हा. म्हणून हा नाम घेतलं की सर्व वेद काय सांगतात की जिथे परमानंद होईल तिथे काय असतं, मन त्या ठिकाणी लीन होऊन जातो, लय होऊन जातो. मग त्याचा अनुभव आपल्याला कसा येईल? जीवनात नाम घेता घेता जेव्हा तुमचा मन शांत होतोय, प्रपंचाची आवड, प्रपंचाचा सुटका होतोय, त्याची ना आवड होतोय, विषयांचा वमन होतोय, आता पुरे हे सगळे असा वीट येतोय प्रपंचाचा, त्या वेळेला समजायचं की नाम आपल्यात स्थिर होत आहे. जडदेहाने कोटीनाम जरी घेतले आपण तर तो वायफळ आहे, पण तो जडदेहाने घेतलेला, वाचाने घेतलेला नाम जेव्हा सूक्ष्म आणि लिंग शरीरात स्थापन स्थिर व्हायला लागतो तेव्हा समजावे की आपलं काम होत चाललंय. त्या नामाचा गूढार्थ आपल्याला आता कळायला लागलाय की हा जग ज्याच्या इच्छेने, ज्याच्या सत्तेने चाललेला आहे, त्यांनी मला या प्रपंचात आणलाय आणि त्याच्या इच्छेने, त्याची इच्छाच माझी इच्छा असावी, त्याने मला ज्या स्थितीत ठेवलेलं आहे तीच माझी स्थिती असावी आणि समाधानी असावी, असा बोध राजारामजी महाराज या अभंगातून आपल्याला करतात. आपण सगळ्यांनी मिळून याचा चिंतन करूया, मनन करूया आणि सर्वात आधी म्हणजे तो कृतीत आणण्याचा पहिला प्रयत्न करूया. कृतीत आणल्याशिवाय त्याचा काही फळ आपल्याला मिळणार नाही. सर्वांचा भलो होवो, सर्वांना चांगला होवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना करून राजारामजी महाराज आणि स्वामीच्या चरणी अभंग अर्पून सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तू. जय Chidambar.